तुम्ही दाखल झालात, काय मागणी करतायत आणि पुढं काय बघतायत सगळं?
स्वारगेट बसस्थानक हे वर्दळीचं बसस्थानक आहे. आपण जर बघितलं तर स्वारगेटमध्ये ज्या पद्धतीनं अतिप्रसंगाची घटना एका तरुणीवर घडते, एवढ्या मोठ्या बसस्थानकामध्ये पहाटेच्या वेळेला जिथे हजारो लोक प्रवास करतात तिथं अशी घटना घडलेली आहे आणि त्यामुळं पुण्यातल्या महिलांमध्ये भीतीचं वातावरण आहे. 48 तास होऊन गेले तरी आरोपी अजून अटकेत नाही. पोलीस त्याच्यामध्ये सपशेल जे आहे ते अपयशी ठरलेले आहेत. खरं तर PMPMLने आता राज्यामध्ये प्रत्येक बस डेपोमध्ये महिला सुरक्षा समिती नेमणं गरजेचं आहे. गृहमंत्र्यांनी सुद्धा पोलिसांना प्रत्येक बस डेपोमध्ये रात्री पोलिसांनी गस्त घालावी असे आदेश देणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये आरोपी तातडीनं अटक होणं गरजेचंच आहे, परंतु हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात नेऊन अगदी सुप्रीम कोर्टापर्यंतच्या सगळे निकाल जे आहेत ते 6 महिन्याच्या आत येऊन त्याला शिक्षा होणं गरजेचं आहे, तरच अशा गुन्हेगारांवर जरब बसेल.
त्या गुन्हेगाराला 1 लाखाचं बक्षीस जाहीर करण्यात आले आणि विशेष म्हणजे तो एक सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर शिक्रापूरमध्ये पण बऱ्याच केसेस आहेत.
पोलीस 1 लाखाचं बक्षीस जाहीर करतात म्हणजे शोकांतिका आहे. पोलिसांना लाखोनी पगार आहेत ना, पोलिसांची यंत्रणा काय काम करतेय? पोलिसांना सापडत नाहीये का? पोलिसांनी लिहून द्यावं, जनता शोधेल मग आरोपीला. पोलिसांचं काम कायदा सुव्यवस्था राखणं आहे, आरोपीला अरेस्ट करणं आहे. पोलिसांना पथकं पाठवावी लागतात, त्याच्यासाठी बक्षीस जाहीर करावं लागतं. म्हणजे पुणे पोलीस निष्क्रिय हे सिद्ध होतंय, काहीच काम करत नाहीये. त्यामुळे तातडीनं पोलिसांनी त्याला अटक करावी आणि या महिलेला न्याय मिळवून द्यावा.
काही राष्ट्रीय आयोगकडनं पण याची दखल घेण्यात आलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
राष्ट्रीय महिला आयोगाने दखल घेतलेली आहे, त्यामुळे लवकरच प्रकरण मार्गी लागेल. पण महाराष्ट्राच्या महिला आयोग अजूनही इथं पोचलेलं नाहीये. महिला आयोगाचे अध्यक्ष आमच्या पुण्यातले आहेत, परंतु अजूनही बघितलं तर महिला आयोगाच्या अध्यक्ष इथं पोचू शकल्या नाहीयेत. जर त्यांना त्यांची खुर्ची सांभाळता येत नसेल तर त्यांनी बाजूला व्हावं तिथून.
आजच ससून रुग्णालयाने मेडिकलला त्यांचा रिपोर्ट दिला आहे, त्यात 2 वेळा तिच्यावरती लैंगिक अत्याचार झाल्याचं समोर आलेलं आहे.
2 वेळा लैंगिक अत्याचार झाले हे गंभीर आहे. कुठल्याही महिलेबरोबर अशा गोष्टी होऊ नयेत, परंतु यापुढे सुद्धा अशा घटना होऊ नयेत यासाठी तरी आता सरकारने जागा होणं गरजेचं आहे. पुणे पोलिसांनी सुद्धा कार्यान्वित होणं गरजेचं आहे.
ताई, पुण्यात आता गेल्या एका महिन्यापासून बोपदेव घाट म्हणा, स्वारगेट म्हणा, कोथरूड म्हणा, हे सलग महिलेवर अत्याचार होत आहे, त्याच्यावर काय सांगाल?
पुणे पोलीस पूर्णपणे कमी पडतंय, गृह खातं कमी पडतंय, सरकार आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करतोय. आपण गेले 2 महिने झालं बघतोय, वाल्मिक कराडच्या जे बरोबरचे जे आरोपी आहेत कृष्णा आंधळे, तो अजून पोलिसांना 2 महिने झालं सापडलेला नाहीये. वाल्मिक कराड स्वतः सरेंडर होतो, त्याला अटक झालेली नव्हती. म्हणजे कुठंतरी पोलीस कमी पडतायत आणि म्हणूनच अशा गुन्हेगारांची जी आहे ती हिंमत वाढत चाललेली आहे.
शेवटचा एक प्रश्न ताई, की या प्रकरणी आता तुमची भूमिका काय असेल? न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही काय मागता?
की याच्यामध्ये आरोपीला तातडीने जर अटक झाली नाही तर मात्र आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.
Thank you.